हाय नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना आणि सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. तर आज बघा मी छान अशी रेसिपी बनवणार आहे. आपला उन्हाळा आता चालू झालेला आहे, ऊन पण लागायला लागलं आहे. तर दुपारच्या वेळेला आपल्याला काहीतरी थंड प्यावं वाटतं, तर म्हटलं चला आज दुपारच्या वेळेला काहीतरी एक नवीन रेसिपी बनवूया. तर आता वाजले दुपारचे दोन आणि प्रांजलच्या पप्पांना प्यायची lassi. तर मी म्हटलं चला lassi बनवूया आता. तर lassi बनवायच्या अगोदर मी हे दही लावलेलं होतं घरी आणि मी घरीच दही बनवते. तर बघा मस्त दही बनवलेलं आहे मी घरी. तर एक लिटरपेक्षा थोडंसं कमी दूध होतं आणि खूप छान दही बनवलं, मलाईदार आणि एकदम घट्ट असं. अजिबात त्याच्यावरती पाण्याचं तरंजन वगैरे काही आलेलं नाही आहे. जेवढं आपण दूध गरम करून थंड करून दही लावतो ना, तसं दही जर लावलं तर lassi पण छान होते. आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे पण टाकायचे. तर बघा मी इथं साखर पण घेतलेली आहे आणि साखर कशी मिक्सरला बारीक करायची म्हणजे जेणेकरून पटकन विरघळल्या जाते. तर आम्ही हे दही जे आहे ते एका मोठ्या पातेल्यात काढून घेते, कारण ते घुसळताना, तर ही माझ्याकडं रवी आहे, ही घुसळताना मोठं पातेलं लागतं म्हणजे कसं बाहेर उडू नये म्हणून. तर बघा ही बघा, तर मी आता ह्या रवीनी रवीपासून मी आता रवीनी घुसळणार आहे दही. म्हणजे कसं मिक्सरला काढल्यावर थोडंसं त्याची चव वेगळी येते, पण असं जर केलं तर थोडंसं छान लागतं आणि खायला पण. तर असं व्यवस्थित त्याला स्मॅश केल्यासारखं करायचं, घुसळून घुसळून घ्यायचं आणि एकदा रवाळ टेक्चर येतं आणि एकदम छान अशी lassi बनते. तर उन्हाळ्यामध्ये दही खाल्लेलं चांगलं असतं. तर तुम्ही ताक पण पिलेलं चांगलं असतं जेवण झाल्यानंतर. तर आणि उन्हामधून आपण बाहेरून आल्यानंतर पण असं दही वगैरे, lassi, ताक, परत ऊसाचा रस वगैरे पित असतो. तर घरच्या घरी पण आपण काहीतरी ट्राय करू शकतो. बाहेरची lassi पिण्यापेक्षा आपण जर घरगुती दही लावून lassi बनवली तर ती कधी पण चांग चांगली असते आणि जास्त क्वांटिटीमध्ये पण होते. तर बाहेरचं एक ग्लास घेण्यापेक्षा तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्या घरच्यांना दोन ग्लास दही तयार होतं. तर बघा बर्फ नव्हता माझ्याकडे जास्त, म्हणून थोडंसं गार पाणी घेतलेलं आणि हे थोडंसं लगेच प्यायचं होतं त्यांना, म्हणून आम्ही थोडंसं बर्फ तयार व्हायला लागला होता, पण एक थोडंसं पाणी मी घातलेलं आहे याच्यामध्ये. तर कारण की बर्फ नव्हता जास्त माझ्याकडे म्हणून. तर म्हटलं छान लागेल. प्रांजलच्या पप्पांचं चालू होतं थोडं थंड पाणी टाक म्हणजे खायला म्हणजे प्यायला पण चांगलं लागेल, तर म्हणून थोडंसं थंड पाणी टाकले. तर दही एकदम घट्ट आहे, त्याच्यामुळे त्याला काही इफेक्ट वगैरे नाही जाणवणार. तुम्हाला जर पाणी नसेल टाकायचं तर तुम्ही नाही टाकलं तरी चालतं. तुम्हाला घट्ट घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही घट्ट पण दही दह्यासारखं पिऊ शकता. तर बघा जी साखर आपण मिक्सरला काढून घेतलेली आहे ना, तीच साखर मी इथं टाकलेली आहे. तुमच्या चवीनुसार टाका, तुमचा अंदाजानुसार तुम्हाला जितपत गोड पाहिजे असेल तितपत, पण शक्यतो थोडंसं जास्तच टाका म्हणजे छान लागेल.
आणि बघा व्यवस्थित असं घुसळून घेणार आहे मी आता दही. बघा किती छान होतं आहे. तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर तुम्ही ब्लेंडर वगैरे नाही पण केलं तरी छान होतं. मिक्सरला काढण्यापेक्षा असं ह्या पद्धतीने जर केलं ना तर खूपच छान आणि टेस्टी पण लागतं. तर बघा, आणि थोडंसं दही एकदमच पूर्ण म्हणजे असं नाही का मिक्सरला काढल्यानंतर कसं एकदम पूर्ण स्मॅश झाल्यासारखं होतं. तर याच्यामध्ये थोडं थोडं दही पण लागतं खायला, तर पिल्यानंतर तर ते पण छान लागतं. बघा जास्त पण मी एकदम गु उसळून घेतलेलं नाही आहे. तर खूप छान अशी आपली घरगुती लस्सी तयार झाली आहे आणि घट्ट थिकनेस पण छान आलेला आहे. याच्यावरती ड्रायफ्रूट्स टाकायचे, मस्त सुट्टीच्या दिवशी एन्जॉय करायचा. जेव्हा आपण उन्हाळ्यातून उन्हाळ्यामध्ये बाहेरून आलो असेल, एकदम थंड काहीतरी प्या वाटत असेल तर नक्की ट्राय करा.